नीट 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 काढला हा एक नंबर.
आला मोठा.
हा? अरे साईज भन्नाट आहे र, एक नंबर. इकडे बघा, गावठी नाही खरपी कुर्ला आहे तो पण.
म्हणजे आज मस्त माकल्यांचा पाऊसच पाडणार आहोत आपण.
इकडे बघा, ही एक भेटलेली आहे.
ही बघा, आणि ही एक आहे इकडं.
काय नाव आहे तुझा? ओंकार. तर ओंकार
ओमकार दादाला एक भेटली म्हणजे तो. आणि हा बघा कसला मोठा आहे बघा माकडा.
इकडे बघा, फायनली माकूल निघलेला आहे बाहेर.
काढला का ना
सर्वात मोठी साईज आहे.
तिकडं. नमस्कार मंडळी, मी प्रतीक पाटील आणि तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आज मस्त पाणी गेलंय समुद्राच्या खाली आणि आज आलोय स्पेशल माकल्या पकडायला, माकल्या आणि चिंबोरी. आणि आज आपल्यासोबत बघा देवेश दादा आलेला आहे, स्पेशल क्रॅब किंग. तर आज बघूया. आणि आपल्यासोबत काय नाव, सूरज दादा पण आलेला आहे. तर आज आपण मोठी मोठी चिंबोरी आणि माकल्या पकडू. तर बघूया आपल्याला आज किती भेटतात. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओची मजा घ्या.
थांब थांब, वरती कधी तर हा निघली. चल इकडे बघा, पहिलीच माकली आलेली आहे बाहेर. आले आल्याच माकली भेटलेली आहे ती पण.
बघा, मस्त साईज बघा, एक नंबर आहे. पहिलं उद्घाटन आपला मस्त झालेलं आहे. बोनीची पहिली माकली एकदम जबरदस्त साईज आहे. आणि समोर बघा इकडे आम्हाला पण भेटली आणि प्लस ओमकार दादा होता त्याला पण तिकडं सेम दगडाखाली माकली भेटली अजून एक.
इकडे बघा कशी.
म्हणजे आज मस्त माकल्यांचा पाऊसच पाडणार आहोत आपण.
इकडे बघा, ही एक भेटलेली आहे.
ही बघा, आणि ही एक आहे इकडं.
काय नाव आहे तुझा? ओंकार. तर ओंकारला एक काय भेटलेली आहे?
ओमकार दादाला एक भेटली म्हणजे टोटल दोन भेटल्या.
एक चिंबोरी भेटली आहे.
माकली
नाही, दोन माकल्या भेटलेली आहेत.
आणि ही बघा, ही एक आम्हाला इकडे भेटली, त्यांनी तिकडे मस्त दोन पकडल्या. आणि अजून आपल्याला पुढे जायचं आहे.
निघलेली आहे माकली. लागली असेल तर काय
समोर बघा ओमकार दा बोलतोय माकलीचा बिल आहे. तर बघूया माकली हाय की नाही. खणतोय तो बिल. काढ चल मस्त मोठी.
माकली माकली इकडे बघा, आली कसली भेटलेली आहे. भारी ना एकदम.
ओंकार होऊन काढली शेवटी फायनली माकली. 3 माकल्या भेटलेल्या आहेत ओंकारला. लगेच आपल्या पिशवीमध्ये टाकलेली आहे. ओंकार काय संध्याकाळी सुका का काय रस्सा?
बघा माकली बघा कशी चिखलावरून चालत चालत आले. हे बघा अशी अशी चालत आले. बघा समोरच आहे बघा, बघा समोरच नुसती बसलेली आहे बघा. बरेच ठिकाण धावले ती आणि तिथं बसले. पाणी बघा कशी उडवते. माकल्यांचा काम काढावा बघा. हे बघा समोर बघा उन्हेर भेटलाय. त्याला घेणार आपण उद्या जिल्ह्याना जाऊ. जिल्ह्याना मस्त चिंबोऱ्यांना स्पेशल घास होईल आपला. जिल्ह्याना लावू. घेतोय आता ठेवतोय पिशवी. बघा समोरच चिंबोरा भेटलेला आपल्या. कुर्ली आहे मस्त साईजची. चालवत चालवत आलो वरून इथं बसलेली. हे बघा कुर्ली आहे, हिला बांधून येतो मस्त. मस्त कुर्ली आहे. साईज बघा कशी जबरदस्त. हे बघा कुर्ली आहे मस्त साईजची. आणि बघा ते समोर चिंबोरा बसलाय, तर मी त्याला उठवतो. इकडे
बघा गावठी नाही खरपी कुर्ला आहे बघा. फायनली एक भेटला. भरपूर मेहनत करत होतो आपण, तरी पण एक भेटला शेवटी. थांब भारती, मला एक या घेऊन फोटो.
बघा देवीच्या समोर बघा पकडते, बहुतेक कुर्ली आहे ती. जबरदस्त साईज आहे.
फायनली भरपूर मेहनत केली मित्रांनो, तेव्हा कुठे आपल्याला कुर्ली भेटलेली आहे.
तिथं तो पण तिथंच गेलेला.
बघा चिंबोरी बांधायची सुरुवात केलेली आहे परत. खरपे जास्त वेळ नाही लागणार, पायाखाली सोपी पद्धत आहे एकदम त्याची. आपण हातामध्ये बांधतो, ते पायामध्ये बांधतो. भरपूर पाय चाललेले होते पण एक तरी गवलीच. देऊ तिला वरती. ठीक आहे चल, मस्त आहे पीस. टाकून घेतलं आपल्या हातामध्ये. ती चालली आहे दे पाठी, तिथे कुठं चालली आहे?
बघा माकलाचा बिल आहे, इकडून बाबा पाय घालतील. इकडं आज तोंड आहे.
बघा खाण्याची सुरुवात.
ए, या दे ना माझा फोन दे.
इकडं पण आहे.
फोन दे. दे लवकर, निघेल बाहेर ना ते. थांबा जरा. हा खाणार लागेल.
नाही, खानाच लागेल कारण इकडून इकडून.
दगड आहेत ना.
हां, बाबा बघा माकलाचा बिल खाणतात समोर.
बघा
मोठा आहे ना बिल.
इकडे
या येई नाही, मोठा असेल तो.
लाड आहे ना.
नाही, कडक लागला काय? काढ. माकली लागली हाताला. आणि हा बघा कसला मोठा आहे बघा माकला.
इकडे बघा, कंटिन्यू माकून निघलेला आहे बाहेर.
काढला का ना
सर्वात मोठी साईज आहे.
तिकडे. साईज बघा कसली आहे.
सर्वात मोठा आहे.
कसला आहे बघा, एक नंबर. हाय हाय, ती बघा.
बांधून गेला लगेच रश्शीमध्ये बांधचा डायरेक्ट. ठीक आहे, चल मस्त. निघता निघता पण साधी आहे, गांड्याची आहे, साधी आहे, पण चांगली असेल कुठली. अरे भाई, टाक टाक म्हणजे एक दिला.
सही से रखना भाई. प्रत्येक बाबाला विचार आहे का जायला तिकडं? बाबा हात येतो.
उचलायला जोर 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 लावायला सांगू लगेच जसा.
जाईल बघ खाली. आखरी बघ, आखरी बघ, बघ. इकडे बघ, डायरेक्ट वरती वेगला. एक नंबर साईज आहे.
तो कसला वजन कसली आहे एकदम जबरदस्त. दगडाखाली होती. साईज बघा कसली आहे. साईज बघा एक नंबर
माझा पण घे, माझा एक घे.
जबरदस्त.
पाचवी भेटली आपल्याला. पाच आपल्या भालावरती जरा छोटी आहे पण चांगली साईज आहे. खावाची लायकीची आहे मस्त.
डायरेक्ट तव्यावर फ्राय.
तव्यावर फ्राय का? अख्खी चिखला सकाळच लावायचा, मसाला लागलेलाच आहे खाली, तव्यावरती सोडायची आहे.
डायरेक्ट हा डायरेक्ट तव्यावर सोडायचं.
धू तिला, धू थोडीशी, इथं सोड पाण्यावर. पहिला बोलतो आपला सहावा माकूल बाहेर काढलेला यार, किती भाजला आहे.
माकली माकली आणि इकडं फुल मस्ती.
आपला हे आपला सापू सुद्धा असतात दिला ना, पण काय प्रॉब्लेम नाही. चाव पाण्याची बॉटल नाही आपण सटकते का? लागली ना हातामध्ये आहे माकूल. मोठा आहे का? मस्त काम पीठ आहे. डायरेक्ट आपले तव्या तवा रेडीच आहे तिकडे घरी गेल्यावरती खाली सोडायचं आहे, मसाला लावायची गरज बी नाही.
अरे सर सटकता.
हा वेगळीच मजा आहे रे ही माकूल पकडायची. अरे खाली नेटलं तरी हे माकेलची नीट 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 काढला हा एक नंबर.
हा? अरे साईज भन्नाट आहे रे, एक नंबर, चांगलाच मोठा आहे.
हे बघ काय.
ठीक आहे चल, मस्त, लय मोठा आहे घ्या.
जबरदस्त काम 50.
एक नंबर भेटलेला आहे. थांब बरं, फोटो काढतो चाल, चांगलं हे आहे. तिथं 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 असंच घेतलंय का? दोन दोन ठीक, कधीपासून माती काढत होता, शेवटी लागलेली आहे त्याच्या हाताने. थांब थांब.
आहे ना, तो निघाला किती वेळ लागेल काय माहिती. असं सर दाबून ठेवलाय वरती.
भेटले का आता ना ते? काढ चल काढ. बाई माकले आहे माकल्या. या बघ कवरे भेटले पिवशी भरून, 1.5 किलो जास्ती भेटले. आता काढील बघ आपला भाऊ माकून. भेटले का? यो बघ कसला आहे बघ, चांगला मॅगी घातली निघला रे बाहेर त्याचं सर. एक नंबर. खायला कसली मजा आहे ना, अक्का तव्यावर टाकायचा, मसाला लावायची जरूरत बी नाही, चिकन लागलेलंच आहे. ये या हे काय उरवलंय काल? किती मेहनत केली, खोदता खोदता भेटला शेवट फायनली. लय लपलेला होता आतमध्ये. सोड त्याला खाली, सोड त्याला. काय बघले तसे गांडलाची फिलिंग येते. प्रशांत काय बोलते भाऊ, कुठे आहे?
तर फायनली आपल्या चिंबोऱ्या माकल्या पकडून झालेल्या आहेत आणि आता चाललोय घरी, खूप दमलोय. तर आजची व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा आणि भेटूया आपण अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.